नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे एक वाटी रव्यापासून छान अशी मसाला पापडी. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी क्रिस्पी आपली मसाला पापडी तयार झालेली आहे. दोन शेपमध्ये ही पापडी मी तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी रवा घेतला. मुलांसाठी करत आहे त्यामुळे मी काश्मीरी लाल मिरची यूज करत आहे, जी कमी तिखट असते. मीठ, ओवा, मॅगी मसाला आणि चाट मसाला. सर्वप्रथम आपण रवा मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. रवा छान आपल्याला मिक्सरमधून आता बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, रवा आपण बारीक केलेला आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढूया. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा तेलाचं मोहन टाकणार आहोत, जेणेकरून आपली पापडी ही छान कुरकुरीत होईल. मुलांना बाहेरचे पदार्थ खायला खूप आवडतात, तर तुम्ही त्यांना अशा प्रकारेच घरच्या घरी हेल्दी छान तयार करून देऊ शकता. 4 ते 5 वेळामध्ये किंवा चहासोबतसुद्धा ही पापडी खायला खूप छान लागते. आता तेलाचं मोहन यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. 7 ते 8 दिवसापर्यंत ही पापडी टिकते, त्यामुळे तुम्ही एक खट्टीसुद्धा जास्त प्रमाणात पापडी तयार करून ठेवू शकता. यामध्ये मी आता ओवा टाकणार आहे. तुम्ही जिरं, तीळसुद्धा टाकू शकता, यामुळे टेस्ट खूप छान लागते. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान कणिक तिंबवून घ्यायची आहे. जास्त सैल आपल्याला कणिक तिंबायची नाही आहे, थोडी घट्टच कणिक तिंबायची आहे.
आता कणिक छान आपली तिंबून झालेली आहे. आता ही 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया, जेणेकरून रवा छान फुलेल. तोपर्यंत आपण मसाले सर्व एकत्र करून घेऊया. त्यासाठी मॅगी मसाला 1 चमचा आपण एका वाटीमध्ये काढूया. त्यानंतर पाव चमचा काश्मीरी लाल मिरची, चाट मसाला अर्धा चमचा. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यामुळे पापडीला खूप छान टेस्ट लागते. आता पापडी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आता कणिक छान पोलपाटावरती आपण मळून घेऊया. त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि आपल्याला एक गोळा छान लाटून घ्यायचा आहे. पतला आपल्याला गोळा छान लाटण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचा आहे. आता मी हर्ट शेपची papdi करत आहे. तुम्ही स्क्वेअर शेप किंवा गोल कोणत्याही आकाराच्या पापड्या करू शकता. मी दोन प्रकारच्या पापड्या केलेल्या आहेत, एक हर्ट शेपच्या आणि एक स्क्वेअर शेपच्या. ह्या शेपच्या papdi करायला वेळ लागतो, तर तुम्ही पटकन करायचं असेल तर स्क्वेअर शेपच्या सुद्धा papdi करू शकता. आता हे पापड्या छान आपल्याला तळून घ्यायच्या आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या पापड्या जळणार नाहीत आणि आतूनही छान होतील, क्रिस्पी होतील. हे बघा, गोल्डन कलर छान आलेला आहे आणि आपल्या पापड्या छान क्रिस्पी झालेल्या आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पापड्या तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ह्या चॅनलमध्ये बघायला मिळतील. हे बघू शकता तुम्ही, छान क्रिस्पीनेस पपडीला आलेला आहे.
आता मी स्क्वेअर शेपच्या पपडी केलेल्या आहेत. ह्या करताना पटकन होतात आणि तळायला पण सोप्या जातात. दोन्ही शेपच्या आपण पपड्या तळून घेतलेल्या आहे. आता यावरती आपण जो मसाला तयार केला होतो तो मसाला टाकूया. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. लहान मुलांना खूप आवडेल. बाहेरचं खायला देण्यापेक्षा तुम्ही घरचं अशा प्रकारे पपडी करून खायला द्या. रव्यापासून तयार केलेली आहे, त्यामुळे ही पपडीसुद्धा हेल्दी आहे.